तर मंडळी, साध्या वरण भातासोबत ना आम्हाला कधीकधी झणझणीत असं एक साईडला ठेचा हवं असतं आणि ठेचा म्हटलं की आपण सहसा मिरचीचाच ठेचा बनवतो, पण आज आपण ना हिरव्या कच्च्या टोमॅटोचा ठेचा बनवणार आहोत किंवा याला खरडासुद्धा म्हणतात किंवा चटणीसुद्धा म्हणतात. तर आता चला बनवायला सुरुवात करूया. अगदी सोपं आहे आणि पाच दहा मिनिटातच हा चटकदार झणझणीत असा हिरव्या टोमॅटोचा म्हणजे हिरव्या कच्च्या टोमॅटोचा ठेचा आज आपण बनवलेला आहे. तर त्यासाठी मी इकडे सगळे साहित्य घेतलं, आता मी तुम्हाला पुढे सांगेनच. तर चला मग पहिल्यांदा मी इकडे Tomato जे आहेत स्वच्छ धुवून घेतले आणि मागून पुढून थोडं थोडं कट करून त्यानंतर मग मी इकडे गोल गोल असे काप करून घेतले आणि मग त्यानंतर तवा गरम करायचा, त्यामध्ये दोन चमचे किंवा एक चमचा तेल घालायचं आणि हे जे Tomato आहेत ना कच्चे ते सगळे तळून घ्यायचे, म्हणजेच थोडे भाजून घ्यायचे. तर आता तुम्ही इकडे बघत आहात मी Tomato जो आहे अगदी याला लालसर असा रंग आला पाहिजे इतके भाजणार आहे. तर आता आपण याला साधारणतः तीन ते चार मिनटं मीडियम गॅसच्या फ्लेमवरती सतत परतत राहूया आणि Tomato जे आहेत कच्चे Tomato छान भाजून घेऊया. तर Tomato ना भाजल्यामुळे आपल्या ठेचाला ना छान चव येते. तर एकदा नक्की तुम्ही घरी करून बघा, आवडेलच आवडेल तुम्हाला. आणि अधूनमधून भातासोबत ना असे ठेचा वगैरे खायला खूप आवडतं आणि हवं असल्यास तुम्ही चटणी म्हणून सुद्धा याला खाऊ शकता. तर आता चला मी Tomato तरी चांगले भाजून घेतले. आता काय करूया, याला साईडला एका प्लेटमध्ये काढूया. आता आपण यामध्ये ना शेंगदाणे घालूयात. तर थोडे शेंगदाणे मी इथे घेतलेले आहेत, दोन तीन चमचे असतील हे शेंगदाणे. तर आता हे सुद्धा आपण छान खरपूस भाजून घ्यायचं तव्यावरतीच आणि शक्यतो तव्यावरतीच या सगळ्या गोष्टी भाजा, कारण छान लागतात खाण्यासाठी त्यामुळे. तर चला आता शेंगासुद्धा आपण भाजून घेतल्या, त्यासुद्धा आपण साईडला ठेवूयात. आता प्लेटीमध्ये सगळं साहित्य एकाच प्लेटीमध्ये आपण भाजून भाजून ठेवणार आहोत. तर आता इकडे मी थोडं तेल घातले परत एक चमचा इतकं आणि त्यानंतर मग हिरव्या मिरच्या दोन ते तीन घेतल्या. त्यानंतर लसणाच्या पाकळ्या साधारणतः दहा ते बारा असतील आणि एक चमचा जिरं घातले आणि चवीपुरतं मीठसुद्धा घातले आणि मग त्यानंतर अर्धा चमचा इतकं पांढरे तीळ घातले. पांढरे तीळ ऑप्शनल आहे, नको असल्यास तुम्ही स्किप करू शकता. तर आता आपण हे सर्व साहित्य जे आहे तव्यावरती परत भाजून घेऊयात आणि मिरची भाजली की मग त्यानंतर याला सगळं साहित्य जे आहे एका प्लेटमध्येच त्याच प्लेटमध्ये आपण अशा प्रकारे काढून घेऊयात. तर मंडळी आता आपण यामध्ये ना एक सिक्रेट पदार्थ घालणार आहोत, अगदी ऑप्शनल आहे पण घातलात ना की छानच चव लागते ठेचायला. तर इकडे मी ना अर्धी वाटी इतके हरभऱ्याची डाळ घातलेली आहे. हरभऱ्याची डाळ थोडी धुवून घेतली आणि पाच दहा मिनटं याला भिजत ठेवले पाण्यामध्ये आणि मग त्यानंतर यामधलं संपूर्ण पाणी काढून तव्यावरती ना असे भाजून घ्यायचे, अगदी सुटसुटीत झाले पाहिजेत असे हे हरभरे जे आहेत भाजून घ्यायचे. तर आता इकडे तुम्ही बघत आहात सुटसुटीत हरभरे आपले आता भाजून झालेले आहेत, ते सुद्धा एका प्लेटमध्येच काढून घेऊयात.
तर चला आता जे जे आपल्याला साहित्य भाजायचं होतं सगळं भाजून झालेलं आहे. आता काय करायचं, हे सगळं साहित्य ना थोडं थंड करायचं आणि मग त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात घालायचं. Tomato सोडून कच्चे Tomato जे आहेत ते आपण शेवटी बारीक करूयात. त्याआधी आपण हे सर्व जे भाजून घेतलं होतं हरभऱ्याची डाळ, शेंगदाणे आणि मिरची सर्व साहित्य घालायचं मिक्सरमध्ये. त्यानंतर थोडी कोथिंबीर घालायची हिरवी आणि मग त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं. लक्षात असू द्या, आपण मिरची भाजताना सुद्धा मीठ घातलं होतं, त्यामुळे चवीनुसार थोडंफार कमी करू शकता तुम्ही. त्यानंतर मग आपण इकडे दोन तीन खटक्यावरती याला रबरबीत बारीक करून घेतलं आणि मग त्यानंतर यामध्ये आपण आता घालत आहोत Tomato. तर टोमॅटोसुद्धा आता आपण रबरबीत बारीक करून घ्यायचं, थोडंही पाणी नाही घालायचं कारण टोमॅटोचं ऑलरेडी पाणी सुटतं त्यासाठी. तर आता इकडे तुम्ही बघत आहात अशा प्रकारे मी चटणी तयार करून घेतली. आता याला देऊयात तडका. तर तडका देणंसुद्धा ऑप्शनल आहे, पण दिलात तर छान चव लागते. तर तडक्यासाठी मी इकडे एक चमचा तेल घातलं, चिमूटभर अशी हिंग घातली आणि मग त्यानंतर लसणाच्या दोन तीन पाकळ्या चांगल्या चेचून घेतल्या आणि मग घातल्या, म्हणजे बारीक करून घेतल्या. आणि मग त्यानंतर जे आहे आपण लाल मिरची, सुकी लाल मिरची एक घातली आणि त्यानंतर मग थोडं गरम करून तडका आपण जो आहे या चटणीवरती घालूयात. तर चला मग आता आपला कच्च्या हिरव्या टोमॅटोचा ठेचा तयार झालेला आहे. आणि कच्चे Tomato ना बाजारात आजकाल सहज मिळतात, कारण आता सीझनच सुरू आहे कच्च्या टोमॅटोचा, छान येतात Tomato. तर नक्की एकदा घरी करून बघा, आवडला तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपी जास्त आवडली तर तिघांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग भेटू पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.